नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त हरभऱ्याच्या डाळीमध्ये कारलं बनवत आहोत. एकदम कडू न होणारे, न खाणारं आवडीने खातील कारलं. जर या पद्धतीने बनवलं तर खूपच टेस्टी आणि खायला भन्नाट चवीची आपण आज रेसिपी घेऊन आलेलो आहे. चला मग आज तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि माझ्या रेसिपी सरळ आणि सोप्या असतात हे तुम्हाला माहीतच आहे. चला तर मग आपण रेसिपीला स्टार्ट करूया. सर्वात प्रथम काय करायचं आहे, मार्केटमधून आणताना कधी पण असे कवळे कवळे कारले पाहून आणायचे, निब्बर आणायचे नाही. कवळे कारले जास्त कडू नसतात आणि निब्बर कारले घेतले ना तर कडू लागते, म्हणजे ते पूर्ण परफेक्ट झालेले असतात, पीक म्हणजे त्यांच्या याच्यामध्ये यायला असतात पिकायच्या ह्याच्यात. त्याच्यामुळं सर्वात प्रथम घेता वेळेस कारले आहे ना कवळे बघून घ्यायचेत, कवळे बघून घ्यायचेत. आता काय करायचं आपल्याला, कारले व्यवस्थित धुवून घेतले. धुवून झाल्याच्यानंतर कारल्याच्या मी करते तशा पद्धतीने छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्यात. आणि कारलं एखादं जर निब्बर निघालं, त्याच्यामध्ये बिया जर असल्या तर काय करायचं, त्याच्या बिया काढून घ्यायच्यात आणि निब्बर असलं तर बिया काढून घ्यायच्यात आणि नंतरच कट करून घ्यायचे. आता मी जे कारले घेतले ते मस्त कवळेच आहे, मस्त कारले घेतलेले आहे, बारीक छोटे छोटे पीस करून घेतले. एका बाउलमध्ये कारले काढून घेतले, त्याच्यामध्ये अर्धी चम्मच हळद टाकली, थोडं मीठ टाकलं आणि पूर्ण मिक्स करून घेतलं. आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला 10-15 मिनटं साईडला झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, त्याला मीठ वगैरे हळद वगैरे व्यवस्थित लागली का नाही ती बघायचे, व्यवस्थित मिक्स करायचे. आता झाकण ठेवून काय आपल्याला साईडला ठेवून द्यायचं. 10 मिनटं झालेले आहे, आपण बघूया. मस्त 10 मिनटं आपल्या कारल्याला मस्त आपण मीठ आणि हळद लावून ठेवलं होतं ना, 10 मिनटं झालेले आहे. आता काय करायचं आपल्याला, पाणी टाकून व्यवस्थित आपलं धुवून घ्यायचं आहे. आणि साईडला मी चण्याची डाळ पण भिजत घातलेली आहे, म्हणजे अर्धा तास झाली होती माझी चण्याची डाळ भिजू घालून, मस्त भिजलेली आहे ती पण. लगेच म्हणलं आता भाजीला सुरुवात करूया, फोडणी देऊन घेऊया. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि चांगलं पाणी टाकून व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं कडू पाणी सगळं निघून जाते. आणि मीठ टाकलं ना कडवटपणा कमी येतो जरा. आणि ह्या पद्धतीने बनवलं ना कडू लागत नाही, कारलं भन्नाट चवीचं बनते. आता कारलं मस्त 2-3 पाण्याने धुवून घेतलं आणि पिळून घेतलं. ते पिळून घेताना ते तुमचं माझ्याकडून शूट झालेलं नव्हतं. आता साईडला ठेवून दिलेलं आहे, व्यवस्थित धुवून घेतले. आता काय करायचं आहे आपल्याला, व्यवस्थित पिळून घेतलं ना त्याचं कडू पाणी पण निघते. गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकलं मी. मस्त तेल गरम होऊ द्यायचं आहे व्यवस्थित. आता गरम झाल्याच्यानंतर काय करायचं, जे आपण फ्राय केलेलं कारलं, सॉरी कट केलेलं कारलं ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. मस्त आपल्याला 2 मिनटं गॅसवरती परतून घ्यायचं आहे. मस्त तेलामध्ये परतलं ना कारलं चवीला भन्नाट लागतं आहे आणि कडू कमी लागतं आहे. ह्या पद्धतीने बनवलं तर 2 मिनटं बघत बघत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, खाली लागू द्यायचं नाही. बघू शकता आता काय करायचं आहे, परतून व्यवस्थित झाल्याच्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघू शकता आपल्या कारल्यानं मस्त कलर पण चेंज केलेला आहे आणि थोडं जास्त पण परतू द्यायचं नाही ना कच्चं पण ठेवायचं नाही. आता त्याच कढईमध्ये आपलं कारलं काढून घेतलेलं आहे आपण. त्याच्यामध्ये मी अर्धा चम्मच तेल टाकलं आहे. मस्त तेल गरम झाल्याच्यानंतर एक चम्मच जिरा टाकला. मस्त जिरा तळत आल्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकायची, ती पण मस्त आपल्याला तळून घ्यायची आहे. आता आलं लसणाची पेस्ट पण टाकायची आहे त्याच्यामध्ये. मसाले तळून झाल्याच्यानंतर आपली कोथिंबीर आणि ते तळल्याच्यानंतर आलं लसणाची पेस्ट पण टाकायची, ती पण व्यवस्थित तळून घेतलेली आहे. आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आपल्याला, तो पण व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचा आहे. आणि मसाले म्हणसाल तर जे तुमच्याकडं असेल ते तुम्ही टाकू शकता. मी लाल तिखट, धनिया पावडर, हळद, घाटी मसाला टाकला आहे आणि आंबारी मसाला टाकला आहे. पूर्ण मसाले परतून घ्यायचे व्यवस्थित. मसाले तुम्ही दुसरे पण टाकू शकता. मस्त परतून झाल्याच्यानंतर आपले जे फ्राय केलेलं कारलं ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि आपल्याला जर तुमच्याकडं जर हरभऱ्याची डाळ नसेल तर तुम्ही तुरीची डाळ पण यूज करू शकता. 2 मिनटं मसाल्यामध्ये आपले कारले परतून घ्यायचे आहे. परतून झाल्याच्यानंतर आपली डाळ तर भिजलेली आहे, मस्त भिजूनच टाकायची, शिजायला टाईम लागत नाही, पटकन शिजते आणि चव पण येते. हरभऱ्याची डाळ टाकली, ती पण 2 मिनटं मस्त मसाल्यामध्ये परतून घेतली. मस्त मीडियम गॅसवरती परतून घ्यायचे आहे. चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता कारल्यामध्ये मीठ पहिलंच टाकलेलं आहे, थोडं कमी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. 2 मिनटं मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त परतून झाल्याच्यानंतर काय करायचं आहे, थोडं पाणी टाकायचं आहे. म्हणजे कारलं पण थोडं शिजलेलं आहे, आपण फ्राय केलं आहे आणि थोडी डाळ शिजायला पण पाणी लागते. तुम्हाला जर थोडी पातळ करायची असेल तर करू शकता, सुकी करायची तर सुकी पण करू शकता. त्याच्यामध्ये 2 चम्मच मी शेंगदाण्याचा कूट टाकला आणि टिफिनवरती बनवून दिलं तरी पण चालेल, खूपच भारी लागते. त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. मस्त आपलं कारलं आणि डाळ शिजून घ्यायची व्यवस्थित. त्याच्यावरती मस्त झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवलं की लगे लगे शिजते, जास्त वेळ लागत नाही आणि पाणी जास्त टाकायचं नाही, कमी प्रमाणामध्ये टाकायचं आहे. बघू शकता आपल्या भाजीला कलर किती सुरेख आलेला आहे आणि खायला म्हणसाल तर अशी भन्नाट चवीची रेसिपी आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. 2 मिनटं मस्त व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. म्हटलं शिजली नाही थोडी डाळ, परत थोडी शिजून घेऊया. आता बघू शकता आपली पूर्ण, मला थोडा रस्सा ठेवायचा होता, सुकी नव्हती बनवायची. आपली डाळ पण शिजून झालेली आहे, कारलं पण शिजून झालेलं आहे. चला मग आवडलं तर नक्की एक लाईक करून जा. भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये.